सर्वप्रथम मला हे जाणून घ्यायचंय की तुम्हाला शहरामध्ये घर पाहिजे की गावामध्ये घर तुमचं पाहिजे. ज्यांना पण शहरामध्ये पाहिजे असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये सिटी हा शब्द टाईप करू शकतात आणि गावामध्ये पाहिजे त्यांनी विलेज किंवा जी ए ओ असं काही टाईप केलं तरी चालेल, मला समजून जाईल. पण बघूया तरी किती लोकांना कुठल्या पार्ट ऑफ सिटी किंवा गावामध्ये घर त्यांचा बघायला आवडेल. ऑलराईट, रिसेंटली मित्रांनो माझी जस्ट एक ह्या जस्ट म्हणून ह्या आठवड्यामध्येच माझ्या गावाकडची जी जमीन आहे, ऑलराईट, गोव्याकडे भूमिपूजन झालेलं आहे त्याचं. ऑलराईट, आणि होपफुली वर्षभरात बांधकामही होऊन जाईल. त्याची अपडेट्स तुम्हाला रेग्युलरली या चॅनलवरती तर मी देतच राहीन. पण महत्वाचा विषय मला ह्या व्हिडिओमध्ये पहिला तर काय घ्यायचा आहे की आपलं जे पण आपण जमीन घेऊ किंवा घर घेऊ ते लवकरात लवकर का घेतलं पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये घराचे रेट्स म्हणा किंवा जागेचे रेट्स हे सातत्याने आणि वेगाने दोन हजार तीस पर्यंत, वर्ष दोन हजार तीस पर्यंत अजून वेगाने वाढत जाणार आहे. आणि त्याच्या मे बी एक पॉईंट नंतर मे बी एक मध्यमवर्गीयाला, जसं अमेरिकेमध्ये आजच्या तारखेला लोकांना घर घेणं तर हिशोबाच्या बाहेरच झालेलं आहे, कारण त्याची इतर एक्सपेन्सेस आणि या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांना घरच घ्यायला जमत नाहीये. ही सेम गोष्ट आपल्या इंडियामध्ये पण होऊ शकते का, ह्याचं कारण काय असू शकतो हे पण जर आपण व्हिडिओमध्ये पण फर्स्ट हाफमध्ये समजून घेऊयाच. पण व्हिडिओच्या मला सेकंड हाफमध्ये एक करंट आपल्या अफेअर्सचे पण काही टॉपिक्स घ्यायचे आहेत, कारण आपला आठवडा जस्ट चालू होत आहे. ओके, सो पहिलं तर आपण हे समजून घेऊया. सेकंड गोष्ट आपण समजून घेऊया की ओव्हरऑल मार्केटमध्ये निफ्टीचं काय चालू आहे, कारण निफ्टीमध्ये इंटरेस्टिंग ट्रेंड सध्या सुरू झालेला आहे, तो काय ते आपण पहिला बघून घेऊया. आणि त्याच्यानंतर ऑलराईट, निफ्टीचा सध्या टॉप सेक्टर कुठला वाटतोय, ऑलराईट, त्या सेक्टरमधले स्टॉक जर मला शोधायचे असेल ते कसे शोधेन हे पण मी तुम्हाला व्हिडिओच्या थर्ड हाफमध्ये मी तुम्हाला सांगेन. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत वाटत असेल कुठेही तर लाईक जरूर करा आणि जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. माझं आपलं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला माझ्याकडनं टोटली फ्रीमध्ये शेअर मार्केट शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये हे लिंक दिलेलं आहे. लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस, तीन गोष्टी माझ्या व्हॉट्सअपमध्ये पाठवायचं आहे. चोवीस तास वेळेत रिप्लाय करतील. ऑफर काय दिली पण डिस्क्रिप्शन वाचून नंतर या लिंक वरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस फ्री वेबिनार सिरीजच्या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. ओके, पहिला पॉईंट आपण आपला जो आहे आपला बाईंग ऑफ the house ह्याच्यावर आपण सुरू करूया. राईट, सो पहिली गोष्ट एक लक्षात ठेवा, इन्फ्लेशन इन्फ्लेशन तर आहेच, पण महत्वाचे पॉईंट जर आपण समजून घेऊया की लँड किंवा फ्लॅट्स, ओके, लँड तर लिमिटेडच आहे, आपल्या पृथ्वीवरती लँड हा लिमिटेड आहे. ओके, त्याच्यामध्ये पण बरेचसे डिमार्केशन आहे, सी आर झेड आहे, हे आहे, फॉरेस्ट लँड आहे, रिझर्व्ह लँड आहे, ह्याच्यासाठी हे आहे आणि ते आहे. सो लँडमध्ये पण जे एन ए लँड आहेत, for that matter non agriculture land आहेत, याची मात्रा खूपच कमी आहे.
सेकंडली फ्लॅट्स पण जेव्हा आपण फ्लॅट बाय करतो, नॉर्मल लोक व्यक्ती फ्लॅट कधी बाय करणार? जेव्हा त्याला काय शहरामध्ये राहायचं असेल, त्याच्या ऑफिस एरियामध्ये राहायचं असेल किंवा ऑफिसच्या लोकेशन अराउंड अबाउट राहायचं असेल किंवा एक्झिस्टिंग ठिकाणी जिकडे तो भाड्याने राहतो त्याला अपग्रेड करून फ्लॅटमध्ये जायचं असेल, तर अशा वेळी फ्लॅट्समध्ये तो जाण्याचा प्रयत्न करतो. आणि फ्लॅट्समध्ये पण यांचे रेट सातत्याने वाढतच चालले, भले सप्लाय कितीही असून दे, वाढतच चाललेले आहे. कारण ह्याच्यामध्ये कसं असतं की सगळे बिल्डर्स मिळून एकत्र ते रेट ठरवतात आणि ते म्हणतात की आपण ह्याच्या खाली विकायचंच नाहीये, तुम्ही इन्व्हेंटरी होल्ड करून ठेवलं तरी चालेल, पण ह्याच्या खाली विकायचंच नाहीये. ह्याचा one of the best example होतं म्हणजे कोविड. ओके, कोविडमध्ये जेव्हा मार्केटमध्ये क्रॅश आलेला होता, रिअल इस्टेटचे प्राइसेस एवढे पडले नाही. ओके, म्हणजे एखाद दुसऱ्या काही लोकांना डील्स भेटले असतील एकदम जे डिस्ट्रेसमध्ये काही सेल आणि केलेले असतील, पण कोविड जसा म्हणजे संपल्या संपल्या इमिजिएटली कोविडच्या प्राइसच्या आधीचे जे रेट्स होते त्याच्यापेक्षा वरती जाऊन रेट्स मार्केटमध्ये जमिनीचे चालू झायला लागले. माझीच इन this केस जिकडे मी जमीन घेतलेली आहे तिकडे त्याच्या आधी एक दुसरी एक जमीन त्याच एरियामध्ये मी घ्यायचा प्रयत्न करत होतो. ऑलराईट, ऑलमोस्ट तेव्हा त्याच्या त्या काळात काहीतरी मे बी चार लाख रुपये एक गुंठा होता. ऑलराईट, आजच्या तारखेला जवळजवळ मी जी जमीन घेतली आहे ती दहा लाख रुपये गुंठ्याने घेतलेली आहे. ती साडेतीन ते चार लाख गुंठ्याची जी जमीन जे कोविडमध्ये जेव्हा मी सौदा मारायचा प्रयत्न करत होतो ती इन्स्टंटली कोविड संपल्या पण संपल्या म्हणजे दोन हजार एकवीस पर्यंत संपल्या संपल्या ती जमीन इन्स्टंटली त्याचे रेट जवळजवळ सहा ते सात लाख रुपये गुंठा कोट करायला लागलेली होती. आणि ऑलमोस्ट ती त्या गेली तर गेलीच, पण पॉईंट काय सांगतोय, हे रिअलिस्टिक डेटा माझ्या समोरच होता आणि त्याच्या डेटाच्या बेसिसवरती मी सांगतोय तुम्हाला. आणि कोविड संपल्यावर दोन हजार एकवीस नंतर इव्हन मी ही जी मी प्लॉटिंग मधलं जे घेतलं त्याची ओपनिंगच त्यांनी साडेआठ ते नऊ लाख रुपयाला सुरू केलेली होती. सो अशा प्रकारे कोविड सारखा एवढा मोठा महाप्रसंग येऊन सुद्धा जमिनीचे रेट्स किंवा फ्लॅटचे रेट्स पडले नाही, कारण लिमिटेड क्वांटिटी असल्यामुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कार्टलायझेशन काइंड ऑफ गोष्टी असल्यामुळे कधी अपेक्षा करूच नका की तुम्हाला घरं स्वस्तात भेटणार, ते वाढत जाणार म्हणजे जाणार. हा पॉईंट नंबर वन आहे, लिमिटेड सप्लाय. ओके, आणि आर्टिफिशियल ली त्यांनी तो सप्लाय कंट्रोल करून ठेवलेला आहे. सेकंड गोष्ट म्हणजे आता आपल्याकडे ऑलराईट जे पण आजच्या तारखेचे तरुण आहेत, ओके, जे नवीन जेन एक्स जे आपण म्हणतो, आपण आपण जेन वाय वाले आहेत मोस्टली, पण जेन एक्स आणि जे लोक आहेत यांचे खर्च एवढे आहेत, खर्च एवढे आहेत त्यांचे, पबिंगला जाणार, पार्टीजला जाणार, मॉलला जाणार, ह्याला जाणार, आयफोन नवीन पाहिजे, दर हे पाहिजे, हे इतर गोष्टी एवढ्या असल्यामुळे शेवटी घर घेण्यासाठी जो पैसा एक टायमामध्ये आपण लोक लावायचो तो पैसा लोकांकडे डाऊन पेमेंटचा पण पैसा नसतो. उलट डाऊन पेमेंट पण लोक ईएमआय वरती घेतात. डाऊन पेमेंटसाठी पर्सनल लोन काढायचं आणि बँकेकडून दुसरं लोन काढून ते घर कसं बसं करायचा प्रयत्न करतात, which is kind of dangerous. कारण आजच्या तारखेला जवळजवळ साठ टक्केपेक्षा जास्त लोक सेव्हिंग त्यांची अमाऊंट जी आहे, ऑलराईट, हे लोक आपल्या घरामध्ये इन्व्हेस्ट करायचा प्रयत्न करतात. आणि समजा काही कारणामध्ये पण येणाऱ्या काळामध्ये समजा एक मेजर जर क्रॅश जर आला, ओके, जॉब मार्केटमध्ये जर क्रॅश आला, तर हे लोन डिफॉल्ट येणार आहे भरपूर.
ओके, सो हे छोट्या मोठ्या जे छिटपुट जे डील्स भेटतात ते लोन डिफॉल्टचे भेटतात, पण ओव्हरऑल जे मार्केट जे आहे ते स्टेबलाइज जातं, कारण कार्टेलायझेशन काइंड ऑफ गोष्ट असते इकडे. इकडे कोण रेट्स पाडत नाही, ते म्हणतात की आम्ही इन्व्हेंटरी होल्ड करून थांबू, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि त्यामुळे आणि जरी डील जरी आल्या तरी आपल्या सामान्य माणसापर्यंत डील्स पोहोचत नाही, ते जागेची डील असून दे किंवा फॉर that matter फ्लॅटची डील असून दे. अहो नुसते मुंबई आणि हेच नाही पण इव्हन लंडन म्हणा, युरोप म्हणा, सगळीकडे देश जेवढे महत्वाचे मोठे मोठे देश आहेत तिकडे पण त्याचे रेट जास्त काय. अजून एक कारण म्हणजे राजकीय लोकांचा असणारा तो काळा पैसा. ओके, आता अंडरवर्ल्ड नावाची गोष्ट अशी राहिली नाही, पण मेनली सगळे सगळे व्हाईट आणि ब्लॅक सगळे एकत्र सगळे व्हाईटच झालेले आहेत. सो त्यामुळे जे पण व्हाईटवाले लोक आहेत ते आपला पैसा जो आहे जो कमवलेला इतर धंद्यांमधला ते व्हाईट करण्यासाठी हे लोक काय करतात, लक्झरी प्रॉपर्टीज बाय करतात. Four B H K, five B H K मोठे मोठे असे लँड्स आणि बाय करून ठेवतात आणि अडवून ठेवतात ते जस्ट फॉर इन्व्हेस्टमेंट, कारण तो पैसा त्यांचा कुठे लावू शकतात, इझिली सेफली पार्क होऊ शकतो रिअल इस्टेटमध्ये. सो ते एक कारण आहे ज्याच्यामुळे हाऊसिंग प्राइसेस कधीही खाली येत नाही, उलट वरनवर जातात. कारण जेवढा आपला पुढे पुढे आपला देश वाढतोय, मे बी काळा पैसा पण तेवढा वाढतोय, लोक सांगत नाहीत तेवढे, पण भरपूर काळा पैसा सगळीकडे. इलेक्शनमध्ये बघितलं असेल लोकांना किती पैसा वाटला गेलेला आहे. पण फॉर that matter हे एक गोष्ट आहे जे रिअल इस्टेट मार्केटला सपोर्ट करतं. म्हणून जर कोणाचं स्वप्न असेल की मला घर घ्यायचंय, जेव्हा चान्स भेटेल जेव्हा चान्स भेटेल तेव्हा डान्स करायचा प्रयत्न करा. इमिजिएटली डाऊन पेमेंट करून जर व्यवस्थितपणे जर आपल्याला मॅनेज करता येत असेल, जे पण मॅथमॅटिक्स जे आहेत तुमचे कर्जाचे, तर लवकरात लवकर करा. आणि मेनली दोन हजार तीस पर्यंत मी तर म्हणतो दोन हजार तीस नंतर उलट मार्केट रिअल इस्टेट मार्केटमध्ये जी तुफान बूम येणार आहे, ओके, कारण परत प्राइजेस वाढत जाणार आहे, वाढत जाणार आहे, अजून एक पाच सहा वर्ष प्राइस वाढत जाणार. आणि प्लस जर भारत महासत्तेच्या दिशेने जर चालायला गेला, लँडचा डिमांड महानगर शहरांमध्ये आणि इतर इव्हन गावांकडे पण तुम्हाला ऍक्च्युअली जागा भेटायला सुटणं म्हणजे भेटणं खूपच डिफिकल्ट होणार आहे. माझी अपेक्षा आहे की माझा दहा दहा लाख रुपये गुंठ्याचा जो लँड आहे, मला नवल नाही वाटेल की तो एक एक कोटी रुपये गुंठ्याला जरी गेला येणाऱ्या वीस तीस वर्षामध्ये, कारण तेवढी लँड डिमांड सगळीकडे गावोगावी पण यायला लागलेली आहे. सो माझं सजेशन हे झालं, तर मला जर कोणी विचारलं की जर जागा घ्यायची असेल तर लवकरात लवकर घ्या, उशीर त्याच्यामध्ये करू नका, कारण कसं आहे की जागा महाग होतच जाणार आहे, कारण मेनली डिमांड सप्लायचा इश्यू मेजर आहे. Demand artificially create, supply artificially ते लोक थांबवतात आणि डिमांड ब्लॅक मनीवाल्यांचा पण भरपूर आहे. हे सगळे मल्टिपल फॅक्टर्स त्याच्यावरती इम्पॅक्ट करतात. ओके, तुमचं पण काय मत आहे डेफिनेटली कमेंट सेक्शन मध्ये जरूर टाका. एनिवेज आपण नेक्स्ट टॉपिक वरती जाऊया, ते म्हणजे आहे निफ्टी अनालिसिस वरती. निफ्टीचा इंटरेस्टिंग चार्टचा पॅटर्न तुम्हाला दाखवूया काय चालू आहे. ऑलराईट, मी शुक्रवारी मार्केटमध्ये माझे तर एनिवेज मी मार्केटवरती आपल्या ओव्हरऑल मी आपला जर आपण अभ्यास केला, ओके, तुम्ही जर व्हिडिओज माझे बघत असाल तर मी ऑलरेडी बोललेलो होते मार्केटमध्ये काय हे आपले क्लिअर कट आपला हा वेताळ पॅटर्नची फॉर्मेशन झालेली आहे. ओके, वेताळ pattern formation, rounding bottom kind of bottoming out formation झालेली आहे चार्टमध्ये. सो निफ्टीमध्ये डिमांड झोनमध्ये बरेच लोकांनी, मोठ्या लोकांनी बाईंग केलेली आहे आणि ह्याचा डेटा पण क्लिअरली आपण F I D I data पण आपण बघू शकतो की या महिन्याच्या डेटामध्ये क्लिअर कट एफ आय ची मेजर बाईंग चालू. डी आय तर एनिवेज म्युच्युअल फंडवाले सगळे लोक बाय करतातच आहे, पण एफ आय लोक मेनली बायर्स टर्न आउट झालेले आणि मेजरली बाईंग ह्यांनी शुक्रवारच्या सेशनमध्ये पण हेवीली केलेली आहे. ओके, क्लिअर कट मार्केट दाखवत आहे की इकडे बॉटमिंग आउट पॅटर्न तर बनलेलाच आहे, पण फर्दर जर मी बघायला गेलो ही जी कॅन्डल मला वाटतं ना असं काय मार्केट पडतंय, ऍक्च्युली मार्केट चाललं पाहिजे, पण बघितलं बरोबर मार्केटने जे प्रिव्हियस जे पण सप्लाय झोन, डिमांड झोन जो क्रिएट झालेला होता तिकडे येऊन परत मार्केटनी इकडे दाखवतो तुम्हाला, हा जो काइंड ऑफ झोन हा जो क्रिएट झालेला होता परफेक्टली ह्या झोनमध्ये येऊन बाउन्स मारून परत मार्केटनी वरच्या दिशेने जाण्याची सुरुवात केलेली आहे. फर्दर जर इकडे मी अजून मार्केटमध्ये चॅनल पट्ट्या जर काढल्या निफ्टीच्या चार्टवरती तर क्लिअरली दिसतंय की मार्केट वर जाण्यासाठी रेडी आहे. Direction of the market clearly वरच्या बाजूनी आहे. आता कुठपर्यंत जाईल काय जाईल देवाला माहिती, पण हे सगळं बघून माझ्या साईडला मी काय ऍक्शन केलं, ऑफकोर्स मी अजून बाईंग केली. इन this case me actually मागच्या दोन तीन सेशनमध्ये पण अग्रेसिव्हली बायर झालेलो होतो. ऑलराईट, जर तुम्ही स्पेसिफिकली जर बघाल की इन this केस हे जवळजवळ आठ नऊ डिसेंबर पासून हा जो महिना तिकडे जो दिसतोय, ओके, अग्रेसिव्हली बाईंग एकेचाळीस लाखावरनं मी आज सोफार माझा अकाउंट साईज ऑलमोस्ट पोहोचलेला आहे जवळजवळ फॉर्टी एट लॅक्स, म्हणजे जवळ सतरा लाख रुपये ऍडिशनल मी या अकाउंटमध्ये हे मागच्या एक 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 आठवड्याभरात किंवा एक दीड दीड आठवड्यामध्ये मार्केटमध्ये अजून इन्व्हेस्ट केलेले आहेत. कारण मला वाटतं की येस हे परफेक्ट आहे मार्केट, जिकडे मला वाटतंय की जो आता पैसा मी वेगाने जो लावतोय in this case hopefully with respect to ट्रेडिंगच्या हिशोबाने म्हणा किंवा इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने म्हणा, जर मार्केटने चांगलं मोठं रिव्हर्सल दिलं तर मोठासा प्रॉफिट बनण्याचा पण चान्स आहे. ओके, सो बघूया एनिवे. सो जो बोलतोय मी ते माझ्या साईडला करतोय ते तुम्हाला दाखवतोय मेनली. सो माझा मनी फ्लो जो आहे तो काय मार्केटमध्ये सध्या ग्राफ आहे तो क्लिअरली तुम्हाला दिसतोय वरच्या दिशेने. जेवढा दाबून मला बाईंग करता येईल, जेवढं जमेल तेवढं मला बाईंग करता येईल तेवढं बाईंग करायचा मी प्रयत्न करतोय. ऑलराईट, सो हे ओव्हरऑल आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही विचाराल की महेश सेक्टर कुठला? ओके, आता बाय डिफॉल्ट जर तुम्ही बघायला गेला वन ऑफ the sector जो टॉप परफॉर्मर होता शुक्रवारच्या सेशनमध्ये तो आहे Nifty F M C G. Okay, Nifty F M C जीचा सेक्टर हा एकदम परफेक्टली डिमांडमध्ये होता. ऑलराईट, आणि ह्याच्यामध्ये क्लिअरली काय दिसत होतं की फायनली हा परत हा मस्तपैकी इकडे डबल बॉटम काइंड ऑफ पॅटर्नची फॉर्मेशन झालेली होती आणि मस्तपैकी इकडे हा रिजेक्शन जो आहे, कॅन्डल रिजेक्शन जी होती आणि पटकन बायर्सने हावी झालेलं होतं, त्यामुळे मार्केटमध्ये रिव्हर्सल पण आलेलं आहे. सो आणि हा बीटन डाऊन सेक्टर आहे, totally F M C G sector totally beaten down sector आहे. सो ह्या सेक्टर मधल्या स्टॉक्स वरती जे पण किराणा माल आणि किराणा आयटम्स आणि जे काही फास्ट मुव्हिंग गुड्स जे पण आयटम्स आहेत, ऑलराईट, त्या कंपनीजवरती माझा फोकस असणार आहे की त्याच्यामध्ये काही ट्रेडिंग अपॉर्च्युनिटीज भेटले तर ह्याच्यामध्ये छानपैकी पैसा बनवू शकतो. कारण मार्केटला जर चालायचं असेल आणि लोकांना जर वाटतंय, मोठ्या इन्व्हेस्टर्सना वाटतंय, मेनली मला वाटण्यापेक्षा मोठ्या इन्व्हेस्टर्सला काय वाटतंय की कुठले सेक्टर नाही चालले त्याच्यावरती ते फोकस करणार आणि ते म्हणणार नाही निफ्टी एफएमसीजी वरती बॉटमिंग आउट फॉर्मेशन दिलेली आहे आणि उलट हे बीटन डाऊन सेक्टर आहे, तर ह्याच्यावरती मी फोकस करण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला ह्या सेक्टर निफ्टी एफएमसीजी मधले जर कुठले स्टॉक्स आहे तुम्हाला जर बघायचे असेल, तुम्ही जसं गुगल जरी केलं निफ्टी एफएमसीजी तर तुम्हाला एनएसई ची ही वेबसाईट भेटेल. ओके, एनएसई ची वेबसाईटवरती तुम्ही हे सगळे निफ्टी एफएमसीजीचं पूर्ण इंडेक्स भेटेल. वन पॉईंट टू नाईन पर्सेंटनी कालच्या सेशन, शुक्रवारच्या सेशनमध्ये वाढलेला आहे आणि ह्याच्यामध्ये ओव्हरऑल तुम्ही सगळे स्टॉक जे पण आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील इकडे या लिस्टमध्ये. ऑलराईट, सो प्रत्येक स्टॉकची जाऊन तुम्ही अनालिसिस करा. तुम्हाला तुमचा आवडता कुठला एफएमसीजी सेक्टरचा स्टॉक आहे कमेंट सेक्शनमध्ये तो पण टाका, मला वाचायला डेफिनेटली आवडेलच. ऑलराईट, पण महत्वाचं म्हणजे जर मला मार्केटमध्ये जर मला फोकस करायचा असेल इन this केस तर निफ्टी एफएमसीजी ॲज अ सेक्टरवरती माझा फोकस राहील, कारण त्याच्यामध्ये मनी फ्लो जो आहे ऑलराईट, एक चार्टचा मेनली तर एक बॉटमिंग आउट फॉर्मेशन याच्यामध्ये दिसायला लागलेली. ऑलराईट मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओचा क्रिएट करण्याचा महत्वाचा उद्देश हाच होता की घर हे प्रत्येक मराठी माणसाचं स्वप्न आहे. ऑलराईट, आणि घराचं स्वप्न जेवढं लवकरात लवकर पुरं करता येतील, मे बी जागा घेऊन म्हणा किंवा पहिले जागा तरी घेऊन ठेवा, ओके, किंवा फ्लॅटची जर तडजोड होत असेल किंवा सर इकडे नाही जर लांब जाऊन जर होत असेल तर जिकडे होईल तिकडे, जिकडे सगळ्या सुखसोयी असेल, शाळा बिळा हॉस्पिटल असतील, व्यवस्थितपणे बघून जेवढं लवकरात लवकर माझ्या मराठी माणसांनी त्यांच्यासाठी स्वतःचं घर जर नसेल आणि घ्यायचं असेल तर डेफिनेटली लवकरात लवकर प्लॅन करा, कारण कधी या घराचे रेट्स शूटअप होतील काय सांगता येत नाही. ऑलराईट मित्रांनो, मी आहे महेश पाटील. परत जाता जाता ज्याला पण शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल, माझे पेड कोर्स पण आहे, फ्री वेबिनार आणि पेड कोर्समध्ये एवढाच फरक आहे फरक आहे की पेड कोर्समध्ये तुम्ही माझ्यासमोर बसतात, तीन दिवस असतात. ऑलराईट, येणारी बॅच फेब्रुवारीमध्ये येते. WhatsApp करा माझ्या number eight four five two nine three five two five two वरती, माझी टीम तुम्हाला रीच आउट करेल. Okay, eight four five two nine three five two five two वरती माझी टीम तुम्हाला मेसेज करेल सगळे कोर्स डिटेल्स आणि करिक्युलम काय आहे तो. पण दोघांमध्ये नॉलेजचा काही फरक नाहीये, फक्त क्लासरूममध्ये तुम्ही माझ्यासमोर बसले असल्यामुळे तुम्हाला एक सायकोलॉजिकल ज्या गोष्टी असतात त्याच्यावरती पण तुमच्या आणि माझ्या डिस्कशन प्रमाणे ते मला तुम्हाला बेटर एक्सप्लेन करायला भेटतात. सो त्यासाठी तुम्ही येऊ शकता. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.